पंतप्रधान ग्राम सडक योजना खरं तर वाजपेयी सरकारने अ, घोषणा केली होती, पण सर्वात जास्त त्याचा फायदा उचलला असेल तर मनमोहन सिंगच्या सरकारने उचलला होता युपीए एक आणि युपीए दोन मध्ये. तर निश्चितपणे मा- आ- माझ्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये आणि माणिकराव गावित साहेब असताना भरपूर पीएमजीएसवायचे काम नंदुरबार लोकसभा क्षेत्रात झाले आणि मतदारसंघामध्ये झाले. आणि निश्चितपणे आजही मी केंद्र सरकारला तेच विनंती करतो की वाजपेयी साहेबांनी जे स्व- स्वप्न पाहिलं होतं ते मोदी साहेबांनी पूर्ण करायला पाहिजे आणि माझ्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघाने न्याय द्यायला पाहिजे. जे पीएमजीएसवायचे जे कामे आहे त्याची जी पॉप्युलेशन लोकसंख्याची जी अट आहे ती दोनशे पन्नासहून खाली गेला पाहिजे. त्याचबरोबर पीएमजीएसवायचे जे अ, रस्ते आहे, तीन किलोमीटरचे वर रस्ते आहे, खेडेगावात ग्रामीण भागात जे पाडे आहेत त्यांना कनेक्टिव्हिटी करण्यासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने इथे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा विकास होईल. खरं तर रस्ते आहे हे राज्य सरकारचे विषय असतो, पण केंद्र सरकार पंतप्रधान ग्राम सडक योजनामार्फत रस्त्यांचे काम करता येईल म्हणून फार मोठी अपेक्षा आहे केंद्र सरकारकडून की पीएमजीएसवायचे रस्ते नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त निधी उपलब्ध होईल आणि जे कनेक्टिव्हिटी आहे ती पूर्ण होईल, असे मी केंद्र सरकारला विनंती केली.